मित्रांनो, साधी माणसं या मालिकेच्या आजच्या भागामध्ये विक्रांत रागातच म्हणतो, हे बघ, मागच्या वेळी तू माझ्याकडनं 1 लाख रुपये वसूल करून घेतले होते ना, त्या बदल्यात मी आता काय करणार आहे माहिती आहे का? ते वसूल करून घेऊन आता तुझं घरसुद्धा मी विकत घेणार आहे, असं रागातच विक्रांत म्हणतो. त्यामुळे सुधाकर रावांना खूप टेन्शन येतं. मग आता लगेचच विक्रांत पुढे म्हणतो की हे बघ, हे घर विकत घेताना ना मी खूप घासाघीससुद्धा करणार आहे. मी घासाघीस करणारच आहे. तुम्ही मिडल क्लास लोकं असतात ना, ती बाजारामध्ये जाऊन अशी असं 5 रुपये कमी करा, 10 रुपये कमी करा अशी घासाघीस करत असताना सेम तशीच घासाघीस आता मी करणार आहे. ना घर राहणार ना पैसा, आणि तुझ्या हातात ना कटोरीच असणार. ती कटोरी घे आणि मागत बस आयुष्यभर भीक, असं म्हणून विक्रांत आता सुधाकर रावांचा खूप अपमान करत असतो. तेव्हा सुधाकर रावांचा अपमान करून विक्रांत हा तेथून जातो. त्यामुळे आता सुधाकर राव हे एकदमच काळजीत पडतात. ते मनात विचार करत असतात की बापरे, काय झालंय, मीरा अजून का आली नाही, तिला पैसे मिळाले असतील ना, पैशांची सगळी व्यवस्था झाली असेल ना, माझा जीव अगदी इथे कासावीस व्हायला लागला आहे. तेवढ्यातच आता मीरा ही तेथे येते आणि घरात चाललेली सगळी ती व्यवस्था पाहते. आता घर लिलावात जाणार की काय याची भीती तिला वाटू लागते, कारण आता सरळ समोर आता तिला तयारी दिसत असते. त्यानंतर आता निरूपाचं लक्ष हे लगेचच मीराकडे जातं. ती पंकजला आणि सुजित कुमार या दोघांनाही खुणावते की बघा समोर आली येते. मग सुजित कुमार लगेचच मीराकडे पाहतो आणि हसतो. तेव्हा सुजित कुमार लगेचच मीराला टोमणे मारू लागतो आणि म्हणतो की काय गं मीरा, तुझी ही अवस्था, अगं तुझं घर गेलं, आता तू करणार तरी काय, मला सांग, आता तू तुझ्या आईकडे जाणार का राहायला, असं हसतच तो आता विचारतो. त्यानंतर तो निरूपाला देखील विचारतो, काय निरूपा, माझ्या मीराची काही व्यवस्था केली की नाही? तेव्हा निरूपा लगेच निर्लज्जासारखी म्हणते, तिला घरकामाचं ट्रेनिंग आहे, म्हणजे लादी पुसणं, त्याचबरोबर सगळं घरकाम करणं, साफसफाई करणं, धुणं धुणं, भांडी घासणं, स्वयंपाक बनवणं, सगळं काही येतं तिला, आणि चार घरची ती धुणी भांडी तर नक्कीच करू शकते ना. हा निरूपाचं हे बोलणं ऐकून पंकज, देविका हे दोघेही खूपच हसत असतात. तर आता सुधाकर रावांना अजूनच राग येतो, कारण निरूपा तिचा अपमान करत असते. त्यानंतर आता सुजित कुमार लगेचच हसतो आणि म्हणतो, धुनी भांडी करायला. तेव्हा मीरा रागातच पुढे येते आणि म्हणते, ए सुजित कुमार, अरे झाली का, झाली तुझी फालतूची बडबड करून? तेव्हा तो आता म्हणतो, ठीक आहे, मग मी मुद्द्याचंच बोलतो. तू पैशाची जुळवाजुळव करणार होतीस ना आणि हा लिलावसुद्धा थांबवणार होतीस ना, मग त्याचं झालं काय? त्यावरती निरूपा म्हणते, अहो ती कुठून आणणार एवढे लाखो रुपये, तिने बघितले तरी आहेत का एवढे पैसे? 100 रुपये असण्याची मारामार आणि ती लाखाच्या बाता कशा करू शकते?
मग आता लगेचच पंकजसुद्धा मीराचा अपमान करतो. मला असं वाटतंय लाख रुपये रक्कम ही पहिल्यांदाच तिने ऐकली असेल आणि म्हणून बिचारी एवढी फ्रस्ट्रेट झाली आहे. मग आता सर्वजण मोठ्याने खिदी खिदी हसतात आणि मीराचा अपमान करतात. त्यामुळे मीराच्या डोळ्यात पाणी येतं, तिला खूपच वाईट वाटतं. तेव्हा देविका म्हणते, बिचारी किती लो मेंटॅलिटी आहे हिची. त्यावेळी मीरा लगेचच हात जोडते आणि म्हणते, सुजित कुमार मेहरबानी कर आणि या घराचा लिलाव होण्यापासनं थांबव. तेव्हा आता सर्वजण तिच्याकडे पाहतच राहतात. मग आता सुजित कुमार लगेचच विचारतो, काय झालं? तू तर मारे तोंड वर करून म्हणाली होतीस ना की मी आता घर वाचवणार आणि लिलावसुद्धा होऊ देणार नाही. आता ना वाचवून दाखवस तू घर, कारण बरोबर 11 वाजता लिलाव हा सुरू होणार आहे. आता वाजलेत किती बघ, असं म्हणून तो मीराला घड्याळ दाखवतो. त्यावेळी आता सर्वजण मीरावर हसतात, कारण तिला काही घर वाचवायला जमलेलं नसतं आणि म्हणूनच सर्वजण आता तिची मजा घेत असतात, अगदी सुजित कुमारसुद्धा. त्यानंतर आता मीरा ही तेथून चाललेली असते. तेव्हा सुधाकर राव हे लगेचच तिला अडवतात आणि म्हणतात, थांब थांब, अगं झाली का बाळा पैशांची सोय, काय झालं? मग आता मीरा काहीही बोलत नाही, तिच्या डोळ्यात फक्त पाणी असतं. तेव्हा ती आता लगेचच म्हणते, बाबा ऐका ना जरा. मग असं म्हणून ती अगोदर मनात विचार करते की बाबांना टेन्शन देऊन अजिबातच चालणार नाही, कारण बाबांना जर टेन्शन दिलं ना तर त्यांचं दुखणं पुन्हा वाढेल, त्यामुळे आपण आता शांतच राहायला हवं. असं म्हणून मीरा आता सांगते, बाबा ऐका ना, तुम्ही जरा शांत राहा, कारण पैशांची सोय होईलच इतक्यात. तुम्हाला माहीत आहे का, मला तो माणूस नाही भेटला, परंतु त्याच्याबरोबर फोनवर बोलणं झालं आणि तो म्हणालाय की होईल काम. असं म्हणून ती लगेचच आतमध्ये येते आणि पाणी पिते. पाणी पिता पिता आता तिला खरंच खूप टेन्शन आलेलं असतं की सर्वांना आता कसं तोंड द्यावं कळतच नाही. आपण तर म्हणालो होतो घर वाचवणार, पण वाचवावं तरी कसं हे सुद्धा समजत नाहीये. तेव्हा लगेचच आता मीराला आठवतं की या अगोदर तुम्हाला कुणी कामसुद्धा देत नव्हतं, म्हणजे सत्याला ती म्हणते, आणि या अगोदर कुणीही तुम्हाला गाडीसुद्धा द्यायला तयार नव्हतं आणि अचानक हा माणूस काम देतो तरी कसा? मग आता सत्या खोटं बोललेलं असं तिच्याबरोबर, अगं हे काम ना पक्याला आलं होतं, पण तुला तर माहिती आहे ना पक्याची आई आजारी आहे, त्यामुळे त्याला काही जमेना ते काम करायला आणि त्यामुळेच त्याने ते काम मला दिलं. सुद्धा म्हटलं होतं त्याला की आपल्या घराचा लिलाव होणार आहे, मला नाही जमणार काम करायला, पण तो माणूस मला म्हणाला तू गाडी चालव आणि मी तुझं घर वाचवेन आणि माझ्या बिझनेसचं होणारं नुकसानसुद्धा वाचेल. हे मीराला आता सगळं काही आठवतं आणि हे आठवल्यानंतर तिला लगेचच क्लिक होतं की आता पक्याला भेटायला जायला हवं. तेव्हा लगेचच मीरा आता विचार करते, प्रकाश भाऊजींना मी भेटायला जाते आणि तेच मला सांगू शकतील की हा माणूस मला कुठे भेटेल आणि पैसे कुठे भेटतील ते, कारण एकदा का हा माणूस सापडला ना या घराचा लिलावसुद्धा होणारच नाही.
मला आता ताबडतोब निघायला हवं, एकदा का तो माणूस भेटला ना सर्व प्रश्नसुद्धा सुटतील, असं म्हणून मीरा तडकच पक्याला भेटायला निघालेली असते. त्यानंतर ती आता एका टपरीजवळ जाते तर पक्या तेथेच बसलेला असतो. तेव्हा ती लगेचच विचारते, ऐका ना भाऊजी, अहो हे कुठे आहेत? तेव्हा आता वहिनी, अहो तुम्ही आमची गंमत करताय का? मीच तुम्हाला आता विचारणार होतो की तुमचे हे गेले आहेत तरी कुठे? अहो किती दिवस झाले तो दिसला नाही आणि त्याचा फोनसुद्धा लागत नाही आहे. तेव्हा लगेचच मीरा म्हणते, अहो त्यांना 15 दिवसांचं भाडं आलं होतं. तेव्हा पक्या लगेचच म्हणतो, अहो पण लांबचं भाडं असेल तर तो सांगून जातो, पण यावेळी तर त्याने काहीच सांगितलं नाही. तर आता मीरालाच टेन्शन येतं. त्यानंतर आता एक दुसरा मित्र तेथे येतो. तर आता मीरा त्याला विचारते, हे कुठे आहे तुम्हाला माहिती आहे का? तेव्हा सत्या का मला नाही माहीत कुठे आहे असं मीराला आता तो सांगतो. त्यामुळे मीराला आता खूपच टेन्शन येतं, कारण तेथे त्याच्या मित्रांपैकी कुणालाच माहीत नसते सत्या नक्की कुठे गेला आहे. तर आता दुसरीकडे घराच्या लिलावाची आता सर्व तयारी झालेली असते. जे घर विकत घेणार असतात ना ती सर्व मंडळी आता बोली लावण्यासाठी तेथे आलेली असतात. मग आता तेथे विक्रम, सुजित कुमार अशी सगळी मंडळी असतात. तेव्हा सुजित कुमार आता पुढे बसतो आणि सर्वांना म्हणतो, आता घराचा लिलाव होणार आहे आणि घराची बोली लागणार आहे, जो जास्त बोली लावेल त्याचं हे घर होणार, असं आता सुजित कुमार सर्वांना सांगतो. तर सर्वजण आता हे घर घेण्यासाठी एक्साइट असतात, कारण ते घर खूप मोठं असतं, त्यामुळे सर्वांनाच ते हवं असतं. इकडे आता निरूपा खूपच खुश होते, मात्र सुधाकर रावांचा चेहरा आता पडलेला असतो. तर आता लगेचच देविका ही मनात विचार करते, आता पंकजला अगोदर सांगून ठेवायला हवं असं म्हणून ती त्याच्या कानात म्हणते, ऐक ना बेबी. तेव्हा तो विचारतो, काय झालं? मग आता हे बघ, नदीचा व्ह्यू असणारी मास्टर बेडरूम आपलीच असणार हा आपल्या नवीन घरामध्ये, असं देविका आता पंकजला म्हणते. तेव्हा पंकज आता ठीक आहे असं म्हणतो आणि तिला खुश करतो. त्यानंतर निरूपा आता लगेचच म्हणते, पैसे आले ना आता काम फत्ते होणार, कारण आपल्याकडे येणार एकदम चकाचक घर. तेव्हा सुधाकर रावांना खूपच वाईट वाटतं आणि ते म्हणतात, अरे बस करा आता, अरे चाललंय काय तुमचं, खुळ्यावणे विचार करायचं जरा बंद करा. मग सर्वजण आता सुधाकर रावांकडे पाहू लागतात. त्यानंतर सुधाकर राव हे निरूपाला रिक्वेस्ट करू लागतात, अगं तू तरी जरा विचार कर, कारण हे तुझ्या वडिलांनी दिलेलं घर आहे, हे तुझं घर आहे, माझं घर आहे आणि आपल्या पोरांचं सुद्धा घर आहे. आपली पोरं इथे लहानची मोठी झाली आणि आता सुनासुद्धा आल्या आहेत. तूच हे सगळं काही थांबवू शकते, समजलं? मग आता निरूपा लगेचच म्हणते की माझ्या काय हातात आहे, मी कसं काय थांबवणार? अहो हे सगळं तर आता सुजित कुमारच्या हातात आहे आणि तोच थांबवू शकतो आणि मी काही त्याला थांबवणार नाही. तेव्हा सर्वजण आता त्या दोघांकडे पाहतच राहतात.
तर निरूपा म्हणते, बरं ऐका, हे असं जुनं जुनं म्हणून असं किती दिवस तुम्ही कुरवाळत तरी बसणार आहात सांगा बरं. अहो आता इथून पुढे आपल्याला नवीन काहीतरी केलंच पाहिजे ना. लोकांकडे बघा किती बदलतायत लोक आणि आपण इथेच राहायचं का असं? अहो या घराचे पैसे मिळाले ना तर आपण नवीन घरात जाऊ आणि नव्याने सुरुवातसुद्धा करू आपल्या संसाराला. तेव्हा सुधाकर राव आता लगेचच विचारतात, असं कसं बोलू शकतेस ग तू निरूपा? अगं जरा डोळे उघड, कारण आपलं घर आपल्या समोरून चाललंय आणि तू ही कसली स्वप्न रंगवतेस, असं म्हणून ते आता रडत असतात. तर निरूपाला त्याचं काहीच वाटत नाही. अहो तुम्ही जरा पुढचा विचार करा आणि स्टायलिश राहायला शिका ना जरा, तुम्हाला काय होतंय असं स्टायलिश राहायला, असं निरूपा म्हणते. अहो तुम्हाला माहिती आहे का, आपल्या बेडरूममधून ना म्हणे खूप मोठी नदी दिसतीये, तुम्हाला माहिती आहे? तेव्हा सुधाकर राव डोक्यालाच हात लावतात. त्यानंतर लगेचच आता देविका ही पंकजला धक्का मारते आणि म्हणते की ती बेडरूम आपली आहे बरं का. तेव्हा पंकज आता ऑफकोर्स बेबी ऑफकोर्स आपलीच असणार आहे असं म्हणून आता तिची बाजू घेतो. त्यानंतर सुजित कुमार आता सर्वांनाच म्हणतो, तर मंडळी ऐका आता. तेव्हा सर्वजण एक्साइट होऊन सुजित कुमारकडे पाहतात. मग त्यावेळी सुजित कुमार सर्वांना सांगतो की हे या घराचे काही क्षणांचे मालक आहेत आता. सुजित कुमार आता समोरच्या माणसांना उठायला सांगतो आणि निरूपा, त्याचबरोबर सुधाकरराव, पंकज, देविका या सगळ्यांना समोरच बसायला लावतो. मग आता निरूपा ही जबरदस्तीने सुधाकररावांना पुढे घेऊन जाते आणि म्हणते, हो बसा की, बसा ना जरा इथे तुम्ही. मग सुधाकरराव कसेबसे आता तिथे बसतात. दुसरीकडे सत्या हा जेलमध्ये असतो तेव्हा तो आता मोठ्या मोठ्यानेच इन्स्पेक्टर साहेबांना आवाज देत असतो की साहेब अहो प्लीज एक मिनटं ऐका ना, माझा मोबाईल द्या ना, मला खूप गरज आहे, अहो मला अर्जंट फोन करायचा आहे. पण सगळेच जण आता त्याच्याकडे दुर्लक्ष करत असतात, कुणीही सत्याचं काहीही ऐकत नसतं. त्यानंतर एक कॉन्स्टेबल मॅडम या तेथे येतात आणि सत्या लगेचच तिला रिक्वेस्ट करू लागतो, अहो मॅडम प्लीज एकदाच तुम्ही मला फोन करून द्या ना, साहेबांना सांगा ना, मला एकच फोन लावायचा आहे अर्जंट. तरीही सत्याचा आता कुणीच ऐकत नाही, त्या लगेचच तेथून जातात. त्यामुळे सत्याचा नाईलाज होतो. तेव्हा सत्या म्हणतो, मोठ्या साहेबांना बोलवा ना एकदा, प्लीज प्लीज एकदाच बोलवा ना. सत्याला खूप टेन्शन येतं, कारण मीराबरोबर कॉन्टॅक्ट झाला नाही तर खूप काही घडू शकतं हे त्याला आता वाटतं. कारण आपल्या घराचा आज लिलाव होणार आहे तो सुद्धा 11 वाजता आणि तिथे काय घडतंय, तिला पैसे मिळाले की नाही हे सुद्धा फक्त त्याला खात्री करून घ्यायची असते आणि म्हणूनच तो सर्वांना रिक्वेस्ट करत असतो. दुसरीकडे आता सुजित कुमार म्हणतो, चला आता मी या घराची बोली लावतो. तेव्हा पंकज, देविका, निरूपा खूप एक्साइट असतात की आता सुजित कुमार पहिल्यांदा काय बोली लावतोय.
तेव्हा लगेचच आता सुजित कुमार म्हणतो, चला सांगू का आता पहिली रक्कम? मग आता सर्वजण हो असं म्हणतात. तेव्हा पहिली रक्कम असणार आहे 20 लाख रुपये. मी इथपासून बोली लावतो. मग आता इकडे पंकजला जरा धक्काच बसतो आणि निरूपाला सुद्धा. त्यानंतर पंकज म्हणतो, मम्मा रिलॅक्स, कारण माझा मित्र आहे इथे बसलेला. मग आता सुजित कुमार म्हणतो, तसं हे घर खूप प्रशस्त आहे, या घराचा हॉलसुद्धा खूप मोठा आहे, हे तुम्ही पाहताच आहे. त्याचबरोबर 4 बेडरूमचं हे घर आहे. बारीक सारीक सामान असताना ते सगळं आहे, म्हणजे ते सेमी फर्निश का काय म्हणतात ना, ते सगळं फर्निश आहे हे घर. असं म्हणून आता त्या घराचे सर्व डिटेल्स तो त्या माणसांना सांगतो. मग सुधाकर रावांच्या डोळ्यात अजूनही घळाघळा पाणी येत असतं, कारण हे घर त्यांना त्यांच्या हातून जाऊच द्यायचं नसतं. परंतु निरूपाच्या आगाऊपणामुळे आता हे घर हातातून जाण्याची वेळसुद्धा आता आलेली असते. तेव्हा यापुढे आता या घराची बोली आपण 20 लाखापासून पुढे सुरू करूयात. चला तर आपण आता 20 लाखापासून सुरुवात करू. त्यानंतर आता चला सर्वजण रेडी आहात का असं सुजित कुमार सर्वांना विचारतो. तेव्हा सर्वजण हो असं म्हणतात. तर आता सुधाकर राव लगेचच निरूपाला विचारतात, समजली का तुला आपल्या घराची किंमत? तुला विकायचंय ना हे घर, विक तू आता. अगं अजूनसुद्धा वेळ गेलेली नाहीये, तू थांबव हा लिलाव. पंकज मात्र डोक्यालाच हात लावतो. तर आता देविकाही त्यांच्याकडे पाहतच राहते. मग त्यानंतर आता निरूपा म्हणते, अहो तुम्हाला काय समजतंय या लिलावाबद्दल? अहो हे ना असंच असतं. अहो अगोदर कमी किंमत सांगतात आणि मग नंतर वाढवून वाढवून सांगतात, नाही का रे बबड्या? त्यावेळी पंकज आता म्हणतो की अहो पप्पा, याला ना बेस्ट प्राईज असं म्हणतात. आम्हाला MBAमध्ये हा टॉपिक होता, त्यामुळे डोंट वरी पप्पा असं म्हणून तो सुधाकर रावांना शांत राहायला सांगतो. तर देविका आणि निरूपा या पंकजकडे पाहतच राहतात आणि फक्त आपल्या मान डोलावत राहतात. तेव्हा सुधाकर राव रागातच विचारतात, डोकी काय फिरली आहेत का रे तुमची? अरे ते सुजित कुमार आणि तो ढवळीकर हे दोघेही फसवतायत तुम्हाला, कसं कळत नाही ना, मला तेच समजत नाहीये. मग पुढे ते सांगू लागतात, तो ढवळीकर आहे ना, त्याला कमी किमतीमध्ये आपलं घर विकत घ्यायचंय. त्याने मला मगाशीच तसं सांगितलंय, पण नाही ना, तुम्हाला माझ्यावर विश्वासच ठेवायचा नाही, मग मी तरी काय करायचं असं म्हणून आता सुधाकर राव हे खूपच चिडतात. त्यानंतर लगेचच आता निरूपा म्हणते, तुम्ही बस करता का? तुम्हाला ना माणसंच कळत नाही. अहो श्रीमंत माणूस हा वाईट आणि गरीब माणूस चांगला असं कुठे असतं का? तेव्हा सुधाकर राव म्हणतात, एकदा का हातातून घर गेलं आणि काहीच उरलं नाही ना, मग तुला समजेल, तेव्हा मग रडायची वेळ येईल, एवढं लक्षात ठेव मात्र. तेव्हा देविका रागातच आता सुधाकर रावांकडे पाहते.
तर पंकज आता डोक्यालाच हात लावतो. तेव्हा निरूपा म्हणते, असं काहीसुद्धा होणार नाही. हा सुजित कुमार दिसतो माणूस रागीट, पण खूप चांगला माणूस आहे. तुम्हाला अनुभव नाही आहे ना त्याचा, त्यामुळे असं वाटतंय. मग आता लगेचच निरूपा म्हणते, सुजित कुमार साहेब तुम्ही करा सुरू, आमचं काय अहो नेहमीचंच आपलं सुरू असतं. तेव्हा सुजित कुमारला आता लगेचच निरूपा लिलाव सुरू करायला सांगते. तेव्हा सुधाकर राव रागातच म्हणतात, निरूपा. तेव्हा निरूपा आता म्हणते, जरा गप्प बसा ना, मी सुद्धा कधी लिलाव नाही बघितला, मी पहिल्यांदाच बघतीये ना, त्यामुळे आता तुम्ही सुद्धा बघा. तेव्हा सर्वजण आता निरूपावर खूप हसत असतात. तर आता सगळेजण हसतायत हे पाहून पंकज देविकाचा खूपच अपमान होतो आणि ते सगळीकडे आता पाहू लागतात. त्यानंतर आता जे कपल काल आलेलं असतं ना ते कपल आता अजूनच हसू लागतात. त्यातला तो माणूस म्हणू लागतो, काल आपण जेव्हा आलो ना तेव्हा हे भांडत होते आणि आजसुद्धा भांडता येतच. तेव्हा निरूपा म्हणते, बघा बरं सगळेजण हसतायत, आता जरा शांत बसता येत नाही का तुम्हाला? आणि आता लोकांच्या समोर उगीच हसं नका करू तुम्ही. अहो पंकजचं बाहेर स्टेटस आहे एवढंही कळत नाही का तुम्हाला? तेव्हा सुधाकर राव म्हणतात की अजून काय हसं व्हायचं राहिलंय, आपल्या घराचा इथे लिलाव व्हायला लागलाय, तुला कळतं का नाही काही, अक्कल आहे की नाही, असं सुधाकर राव निरूपाला म्हणतात. तेव्हा लगेचच आता सुजित कुमार रागात म्हणतो, तुम्हाला जी काही भांडणं करायची असेल ना ती तिकडे बाहेर जाऊन करा, इथे नाही करायची, समजलं? अहो घराचे हप्ते भरले नाहीत म्हणून घराचा लिलाव होतो, एवढी साधी गोष्ट तुम्हाला कळत नाही का? आणि त्यात मी तुम्हाला बसायला दिला आहे की नाही प्रेमाने? आता जमत नसेल तर उठा आणि लगेचच तुम्ही बाहेर जा. तेव्हा आता सर्वजण एकदमच त्या दोघांवर हसू लागतात. त्यानंतर आता देविकाला अजूनच कसं तरी होत असतं, कारण इथे सर्वांसमोर आपली बेइज्जतीच होतीये आणि त्यातल्या त्यात अजून या दोघांच्या भांडणामुळे इज्जत गेली असं देविकाला मनातून वाटत असतं. शर्मेनेच ती आता मान खाली घालते. तर दुसरीकडे सत्या आता लगेचच इन्स्पेक्टर साहेबांना म्हणतो, साहेब अहो प्लीज एकदा तरी मला फोन द्या ना. मग आता सर्वजण त्याच्याकडे दुर्लक्ष करत असतात, आपापलं काम करत असतात. सत्या म्हणत असतो, अहो साहेब ऐका ना जरा, अहो तिकडे काय झालंय ना हेच मला फक्त समजू द्या, म्हणजे मला कळेल ना नक्की माझ्या घरी काय चाललंय ते. अहो माझ्याकडे बघा तरी तुम्ही, असं अगदी तळमळीने सत्या म्हणत असतो. तेव्हा ते इन्स्पेक्टर साहेब लगेचच म्हणतात, ए गप्पा बस रे, अरे जेव्हा तू आला होता ना सरेंडर व्हायला तेव्हाच तुला विचारलं होतं की कुणाबरोबर बोलायचं आहे का तुला, पण तेव्हा तू काय म्हणाला, नाही बोलायचं, मग आता कशाला उगीच तू फोन मागतोस रे? मग आता लगेचच ते म्हणतात, तुला फोन पाहिजे ना, बरं ऐका वाघमारे पटकन फोन घेऊन या आणि पाटील मामा इकडे या. तेव्हा आता लगेचच सर्वजण तेथे येतात. त्या पोलीस स्टेशनमधले सर्व हवालदार तेथे एकत्र आलेले असतात. मग इन्स्पेक्टर साहेबांकडे ते फोन देतात. तेव्हा आता लगेचच ते फोन घेऊन सत्याकडे जातात. तेव्हा सत्या खुश होतो आणि म्हणतो, इन्स्पेक्टर साहेब तुमचे खरंच खूप खूप उपकार झाले, मी तुमचे उपकार नाही विसरणार, द्या बरं फोन आता पटकन. मग आता ते लगेचच सत्यासमोर फोन करतात आणि पुन्हा एकदा तो फोन मागे घेतात आणि म्हणतात, घे की. ते सत्याची सारखीच गंमत करत असतात, सारखा फोन पुढे करत असतात आणि सत्या घ्यायला फोन जाणार तेवढ्यातच ते मागे घेतात. तेव्हा आता सत्या जरा चिडतो. मग आता वाघमारे मामा, अहो हा चिडला की असं वाटतंय. मग आता पुन्हा एकदा फोन डायरेक्ट सत्याजवळ तो घेऊन जातो आणि म्हणतो, अरे घे की. सत्या नाईलाजाने फोन आता घ्यायला जातो, परंतु पुन्हा एकदा इन्स्पेक्टर साहेब तसंच करतात, फोन मागे घेतात. त्यामुळे सत्याला आता खूपच वाईट वाटतं, कारण सर्वजण आता त्याच्यावर हसत असतात. त्यालाच प्रश्न पडतो, आता झालं काय? तेव्हा लगेचच इन्स्पेक्टर म्हणतात की हा जेलमध्ये आहे आणि याला काय पाहिजे तर फोन पाहिजे का बोलायला? तेव्हा सत्याच्या डोळ्यात आता पाणी येतं, काय करावं त्याला सुचत नाही, कारण आता सगळा घोळच होऊन बसला हे त्याच्या लक्षात आलेलं असतं. तर दुसरीकडे आता मीरा विचारते, तुम्ही मला का बोलताय? अहो तुम्हीच तर 15 दिवसांचं भाडं दिलं होतं ना त्यांना. ती पक्याला विचारत असते, ते कुठे गेले आहेत सांगा बरं. पक्यालाच आता मोठा धक्का बसतो, त्याला काय बोलावं सुचत नाही. मीरा विचारते, अहो सांगा ना भाऊजी कुठे गेले आहेत ते? अहो एकदा तरी सांगा. तुमच्या आईंना बरं नव्हतं म्हणून तुम्ही तुमचं काम हे यांना दिलं, मला यांनी सांगितलं ना सगळं. तेव्हा पक्या म्हणतो, अरे माझी आई तर आजच एका भावकीच्या लग्नाला गेली आहे, ती एकदम ठणठणीत आहे. तेव्हा मीरा आता म्हणते, अहो यांनी तर मला सांगितलं की तुम्हीच त्यांना काम दिलंय. मग मीरा टेन्शनमध्ये येत लगेचच ते कार्ड दाखवते आणि म्हणते, अहो आमच्या घराचा लिलाव होणार आहे आणि कधीसुद्धा तो माणूस आता लिलाव सुरू करेल. अहो काय करू मी आता सांगा ना तुम्हीच. असं म्हणून मीरा आता लगेचच ते कार्ड दाखवून त्यांना विचारत असते की यांना तुम्ही ओळखताय का? मग आता पक्या लगेचच म्हणतो, वहिनी अहो तुमचा ना खरंच काहीतरी गोंधळ होतोय. मग मीरा पुढे सांगू लागते, अहो मी या बंगल्याजवळ गेले तेव्हा तेथे टाळं होतं आणि तो सुरक्षा रक्षक मला म्हणाला इथे कोणी राहत नाही, परदेशी राहतात म्हणून, आणि तो बंगलासुद्धा अगदी शूटिंगला देतात म्हणे. तेव्हा पक्या म्हणतो, वहिनी अहो मी खोटं का बोलेन? अहो मला सुद्धा काहीच कळत नाहीये, कारण आमच्यात असं काहीसुद्धा बोलणं झालेलं नाही, मला सुद्धा समजेना झालंय सत्यदादा असं का म्हणाला ते. तेव्हा मीरा आता मनात विचार करते, म्हणजे हे माझ्याशी खोटं बोलले, पण का बोलले असतील? तिला आता प्रश्न पडलेला असतो. त्यानंतर मीरा आता लगेचच म्हणते, खोटं बोलून हे गेले तरी कुठे? तेव्हा तिला आता या सगळ्या गोष्टींमुळे खूप त्रास होतो आणि चक्कर येत असते. आणि मग सगळेजण आता सत्याचे मित्र तेथे म्हणतात की वहिनी वहिनी काय होतंय असं म्हणून ते तिला बाकावर बसवतात आणि अगोदर पाणी प्यायला सांगतात. तर आता मित्रांनो पुढील भागामध्ये 65 लाख 1, 65 लाख 2 असा लिलाव तेथे लागत असतो. आणि मग निरूपा खूपच खुश असते. तेवढ्यातच मीरा तेथे येते आणि म्हणते, थांबा, मी या घराचा लिलाव होऊ देणार नाही. तेवढ्यातच तेथे आता सुजित कुमार म्हणतो, तू या घराचा लिलाव कसा होऊ देत नाही ते मी बघतोच.
त्यावेळी मीरा आता मागे पाहते आणि सरांना आवाज देते, तर तेथे आता ॲडव्होकेट Arjun सुभेदार हा आलेला असतो आणि तो ती स्टे ऑर्डर आता सुजित कुमाराला दाखवतो आणि म्हणतो, घराचे 2-3 हप्ते चुकले म्हणून घराचा लिलाव करण्याचा कायदा अजून तरी अस्तित्वात आलेला नाही आहे, असं म्हणून सुजित कुमारची बोलतीस तो बंद करतो. अशाच मालिकेंचे पुढील भाग पाहण्यासाठी चॅनलला सबस्क्राईब करा.